So hello guys, welcome back to my channel with another new vlog. आणि पहिलं तर तुम्हाला good morning, very very good morning. आणि हे बघा इथे पाडव्याचं विश कर.
गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
येस, तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, मनपूर्वक शुभेच्छा सर्वांनाच यूट्यूब फॅमिलीला आपल्या. आणि तुम्ही बोलत असाल की इतकं रेडी वगैरे होऊन सकाळ सकाळी, सो आम्ही चाललेलो आहे मीटिंगला. आमच्या घरची थोडी मीटिंग आहे. सो सर्व काही I mean सर्वजण येणार आहेत, गावावरून पण आलेत काही जण. सो let's see, आज सगळ्यांना भेटू आपण मस्तपैकी. सो चला निघूया आता. आता मी निघतोय, एव्हरीथिंग is done. मी मस्त ड्रेस घातलाय छान असा दिवाळीचाच तो. आणि ही येत नाहीये, हिनी आंघोळ करून बसली आता जस्ट. सो असं आहे. आता निघूया आणि कमेंट करून सांगा मी कशी दिसते ते. गाईज, आमच्या समोरच्या बिल्डिंगमध्ये त्यांच्या घरी गुढी हे केली आहे, उभारली आहे. आणि तिकडे फोर्थ फ्लोअरला, फिफ्थ फ्लोअरला इकडेच खूप जणांनी गुढी उभारली ठेवली आहे, पण या साईडला कुठे काय दिसतच नाहीये. तर इथे यांचं पाडव्याचं पाया पडायचं चालू आहे program. So let's go. And मस्त ओढणी घेतली आहे, सगळं काय झालंय. आणि आम्ही तिघंच चाललोय, नंतर पाठून आले तर हे दोघं येतील. म्हणजे पप्पांना सांगितलं यायला, अंकलने फोन केलेला सकाळीच. सो let's see. भाई गरम तर एवढी होते ना, खरंच खूप गरम होतंय. आणि म्हणजे इथे काहीतरी झालंय, मला फोडी आली आहे बघ. तुम्हाला पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा काका.
घेऊ तेव्हा सांगू ना. नाही नाही, अहो मीटिंग आहे ना घरची, जयंतीची गावाला.
सो गाईज, आम्ही चाललोय ट्रेनने आणि काकीला फोन लावायचा, काकी निघली आहे का? ते लोक आम्हाला पनवेल स्टेशनलाच भेटणार आहेत something. So let's see now. आणि इतकं ऊन आहे ना, बेकार ऊन आहे. आणि आमच्या सोसायटीमध्ये काय आहे ते पेढा का दिलाय?
आता बिल्डिंगचं रेनोव्हेशन चालू आहे ना
ओके, बिल्डिंगचं रेनोव्हेशन म्हणजे कलरिंग वगैरे पेंटिंग होणार आहे म्हणून दिलं आहे पेढा. सकाळ सकाळी खाल्लाय बघा ना गाईज, स्वीट स्वीट्स मॉर्निंग मॉर्निंग मध्येच. So let's go now. So guys, आमची मम्मी इतकी हळू चालते, इतकी हळू चालते ना, म्हणजे आम्ही रोड क्रॉस केला, ऑटो स्टँडच्या इथे आलो, बट स्टील ती आमच्या मागेच आहे. ठीक आहे, बट ताई काकीला फोन लाव.
रिक्षामध्ये आता. हा.
चालेल.
गाईज, हे आमचा मच्छी मार्केट आहे इकडे बघा, कामोठ्याचा मच्छी मार्केट.
बसा भाऊ.
तर आम्हाला शशी अंकल भेटलेले आहेत.
हा, डायलॉग सांगा ना.
अंकल आलेत. आम्ही ज्या ट्रेनने आलो ना त्याच ट्रेनला होते ते पण. सो आता ते पण भेटलेत. आता आम्हाला वेट करावा लागणार आहे कारण की विजू काकी येते. ते लोक स्टेशनलाच होते. ते लोक बोलले की थांबा, आम्ही येईपर्यंत पनवेल स्टेशनला.
माझं नेट नाही ना चालत.
सो ते येईपर्यंत आम्ही वेट करतो आणि मस्त गप्पा चालू आहे तिथे.
फक्त मी बोलणार आहे, फक्त ती चक्रा मारायची चक्रा.
तर आम्हाला आमचे बाबा भेटलेत. कसे आहात तुम्ही?
हेच आहे ना.
आम्ही तुम्हाला लगेच ओळखलं बघा.
अरे पण येत आहेत ना ते.
सो बाबा पण भेटलेत आम्हाला. आता हे दोघं कुठे आहेत काय माहिती, आलेत बोलतायत, बट let see.
एकदम हिरो सारखे दिसताय. बरोबर आहे ना?
काकी पण आलेली आहे. सो आता आपण निघूया आणि आपण जाऊया आता. मीटिंग आहे तर तिकडेच, कारण आहे ना उदय अंकल ऑलरेडी गेलेले आहेत पुढे. कसे आहात?
कशी आहे?
मी मस्त, तुम्ही?
बरे आहेत ना बाबा?
सो अंकल भेटलेत, सचिन अंकल पण इकडे भेटलेत आणि हे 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 आमचे समीर अंकल आहेत, ते पण आलेत. सो <laughs> सगळेच हळूहळू भेटतात आता. आता इतकी फॅमिली तर भेटली आहे आमची. So let's see now. Guys, मेला अजून खूप टाइम आहे, पण अंकल ना आत्ताच निघाले. समीर अंकल हे बघा पंखा वगैरे घेऊन. सो गाईज, मी, अंकल, समीर अंकल आम्ही लोक एका ऑटोमध्ये आणि ही थर्ड ऑटो आहे आमची. बाकी सगळे पुढे गेलेत आणि समीर अंकल पुढे बसलेत. सो आज आम्ही सर्वांना भेटणार आहे. आफ्टर लॉंग टाइम गावच्या लोकांना भेटणार आहे सगळ्या आमच्या, कारण लग्नानंतर सगळे भेटतोय ना अंकल.
लग्नानंतरच सगळे भेटतोय आम्ही. हे गेलेले गावी, आम्ही नव्हतो गेलो पण. सो बघूया चला कसं आहे. उतरलोय पण इथे आहे ना खूप कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे. सो आम्हाला आहे ना चालत जावं लागणार आहे, कारण आतमध्ये व्हेकल जात नाहीये. सो बाय वॉकिंग जावं लागेल. सो इथून काहीतरी लेफ्ट वगैरे काहीतरी घ्यायचं आहे आणि इथे काहीतरी कामं चालू आहेत. किती ऊन आहे, एवढं ऊन आहे ना गाईज, काय सांगू आता तुम्हाला. बिलकुल बाहेर पडू नका कोणीच उन्हात. आमची माणसं आली आहेत. कसे आहात? How are you? कसे आहात अण्णा? कसे आहात? मी मस्त. पप्पा येत आहेत. हा. कसे आहात? कशी दिसते? मी मस्त. तुम्ही? तर इथे अंकल चाय देत आहेत सगळ्यांना आणि अर्धी फॅब जण बाहेर बसले सगळे जेंट्स, इथे लेडीज बसले. कसे आहात? कधी आलात? आत्ताच. चाय कसा आहे?
एकदम गोड चहा झालेला आहे.
या आतमध्ये.
बऱ्याच काही चहा वगैरे घेतला?
कसे आहात? अरे
बरेच एकदम मस्त.
मी मस्त. तुम्ही? माझे आजोबा आहेत ते. तर हे आमचे अण्णा आहेत आणि ते खूप भावूक झालेले त्यांचे शब्द बोलताना. आणि नंतर हळूहळू सगळ्यांनीच आपापले मुद्दे मांडले. आणि हे पण माझे आजोबा आहेत रतन गुरुजी. आणि नंतर मग हे चालू होतं प्रोग्राम त्यांचा सगळा.
नाही नाही, आपली लाईव्ह शूटिंग आहे.
सो गाईज, मीटिंग झालेली आहे, पण आम्हाला खूप जास्त भूक लागली आहे आणि हे लोक बोलतात काहीतरी बसायचं वगैरे, पण let see. आणि हे बघा, ही फुल टायर्ड झाली आहे. इकडे बघ, कसं वाटलं? <laughs> आता परत बसायचं, काहीतरी ते वाचणार आहेत, मग ते वाचतील काय ते.
फायनली मीटिंग झालेली आहे आणि आता जेवायचा प्रोग्राम चालू होणार आहे इथे. सो मीटिंग तर संपली आहे, just after a long meeting संपलेली आहे. तर आता आम्ही बसलोय जेवायला, पण ताट दिलंय पण जेवण नाही दिलंय अजून, सगळं खाली प्लेट. आणि ते सगळे रांगेत मस्त बसलेत जेवायला, तिकडे पण अर्धे बसलेत. तर इथे सगळेजण जेवायला वाढतायत आणि ते गुलाबजाम दिलाय आणि कोशिंबीर दिली आहे, पण भात काय अजून दिला नाहीये. अरे अरे बापरे, अरे बापरे, बस. आणि हे जयवंत अंकल वाढायला बसले. हे बघा, जयवंत अंकल भात देत आहेत. फील येतोय काय गावचा? गावचा फील येतोय काय? असं वाटतंय काय गावच्या पंक्तीत बसलोय? तर इथे राईस दिलाय, गुलाबजाम आणि कोशिंबीर. टेस्ट करून बघूया कसं लागतंय. कसं लागतंय ताई? खाऊन बघ कसं लागतंय. टेस्ट बोल, मी बघू टेस्ट करून. Let's see. So guys, माझं तर जेवण झालेलं आहे. जेवण एकदम भारी होतं, एकदम छान टेस्ट होती पुलावची आणि मी तर जेवली आहे. आणि हे लोक बसलेत जेवायला आता, लेडीज सगळ्या. हे बघा इकडे, इथे सगळे जेवायला बसलेत आणि ते अंकल वगैरे जेवतायत. <clears throat> तिथे अर्ध्या लेडीज बसल्यात जेवायला आणि ते बाकी सगळे गप्पा मारतायत बाहेर. सो असं आहे आणि छान झाली मीटिंग आजची, मज्जा आली, सर्वांना भेटलो आम्ही. तर हे आमचे मोठे बाबा आहेत, ते पण त्यांचे शब्द मांडत होते, काय आहे काय नाही विषय सगळे, आणि ते सगळं काही सांगत होते आम्हाला. तर तुम्ही पाहू शकतात मी तर इतकं टायर्ड झालेली ना, कारण आम्ही सकाळपासून आलेलो आणि त्यांचे मुद्दे चालूच होते सगळ्यांचे. ॲक्च्युली सगळ्यांनाच कंटाळा आलेला I think. आणि ताईला तर इतका बोर झालेला, ती बोलत होती झोप आली आहे तिला. मी पण बोलते कंटाळा आला आहे, कधी घरी जाते असं झालेलं. बट ठीक आहे, खूप छान वाटलं सर्वांना भेटून, सर्वांशी बोलून, पण कंटाळा खूप आला. ते बोलतायत ना, तू बोल ना. सो गाईज, हे माझे आजोबा आहेत, गावावरून आलेत. हा, आणि सकाळी आलेले पण घरी नाही आले आमच्याकडे, आमच्या घरी नाही आले, डायरेक्ट इथे आले ते. आणि आता नानी पण नाही आली, ते एकटेच आलेत आणि ते निघणार आहेत आता. आता पण ते आमच्या घरी नाही येणार आहेत. येत आहे काय? गाडी आहे म्हणून चालले, नंतर याल ना? मस्त जेवण वगैरे बनवतो. आणि आता ते केस ठीक करतायत, त्यांना कोणी बघितलं तर हँडसम आहेत ते खूप. आणि आता ते निघणार आहेत गावी. आणि ते आमच्याकडे वाघ आला होता ना, ती स्टोरी चालू आहे यांची इकडे. इथे यांची वाघ वगैरे आलाय, ते बोलणं चालू आहे, चाय वगैरे देत आहेत.
भाऊजीचा आता जयंतीचा कार्यक्रम.
सो गाईज, आमचे अंकल आलेत, प्रशांत अंकल. हे बघा,
अगं कशाला एकदम चेहरा गोरा गोरा असं कसं?
आत्ताच आलेत अंकल. आणि आता मीटिंग झालेली आहे, आता आम्ही घरी निघतोय जायला.
हो हो, आता काय ऍडमिट करू नको त्याच्यामध्ये, बस.
आता आम्ही घरी जायला निघतोय. खूप वैताग आला, खूप खूप वैताग आला आम्हाला.
हो हो.
तर सगळे निघतायत. आणि हे बघा, हे हे निघालेत. हा, हे सगळे सगळे.
ही आमची गावली आहे, पण ही प्रत्येक शूट करायला 1000 रुपये मागते. आता काय करायचं बोला, विचारा.
हो, गप्प बसा. इकडे बघा, हाय बोला, हाय बोला, हाय.
आम्ही लग्नाला गेलो.
काय पण बोलता.
तू कधी येशील? ते युट्यूबला टाकणार वगैरे.
16.
हा, युट्यूबला. ते त्यांचं सगळं
त्यांचा बर्थडे
तर आता आम्ही निघालोय. आणि आमचे बाबा ए किती, हा बाबांचा पुढच्या महिन्यात बर्थडे, बाबा पार्टी पाहिजे.
बाबांचा पुढच्या महिन्यात बर्थडे.
देऊ ना, बोलवा ना कुठे ते.
तुम्ही या का?
तुम्ही या कामोठ्यात. आणि सगळे आता निघालेत, सगळ्यांचं चालू आहे सगळ्यांचं. आता तुम्ही 88 चे व्हाल ना
आवाजावर पण वाटत नाही.
बाबा? 88 ना आता?
नाही नाही, पुढच्या महिन्याच्या 15 तारखेला 88 सुरू होणार.
8, हा तेच 88 सुरू होणार. सगळे निघालेत घरी, सगळे निघालेत घरी आता. आमचे गावची मंडळी, कुत्रे family. So everyone is leaving now. सगळे चालतायत आता हळूहळू, सगळे आपापल्या घरी जाणार आहेत. इतकं दमलोय आम्ही. टाइम किती झाला मी सांगते आता, 5:30 झालेले आहेत. आम्ही आलो किती वाजता होतो? 11 वाजता, आणि आता वाजलेत 5:30.
Everything is late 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 चालू आहे सगळं, पण ठीक आहे, खूप मजा आली सर्वांना. आम्ही भेटलो, मस्त वाटलं, छान वाटलं. तर आता आमचा असा मुवमेंट आहे, अभी ना जाओ छोडकर. हे बघा, हे चाललेत.
चल बाबा, जा तू आता, आम्ही चाललेलो आहोत.
हा चाल.
आणि तू सांभाळ तू व्यवस्थित. हा, गाडी घोड्यातून कुठे जाशील तर सांभाळून जा. हा, आणि स्वतःची काळजी घे.
असे आजोबा, हा आजोबा सांगतायत मला की माझे सगळं काळजी घे वगैरे. आणि हे निघतायत आणि तुम्ही पण नीट जावा, फोन करा पोचल्यावर.
गेल्यानंतर मी ताबडतोब फोन करतो.
हा हा हो.
फोन चालू ठेव, फोन उचल.
तर हे लोक निघतायत सगळे. इकडे यांची गाडी आहे.
कुठे व्हिडिओ काढते सगळे इथे माहीत झाले.
यांचा चेहरा बघा डाऊन झालाय पूर्ण मीटिंग मध्ये बसून.
मग पूर्ण डाऊन आहे.
हा ना, कंटाळा आला.
खूप कंटाळा आलाच. आणि आता मी चाललो नाही. हे बघा ही हाय बोल, हाय युट्यूब फॅमिली.
गाण्यासारखे. आता आपण गावी गेल्यानंतर काहीतरी काजूचं कालवण वगैरे बनवू, तो तुम्हाला दाखवेन.
ठीक आहे फॅमिली.
राजेश टिफिन घेऊन
तर आता गावची मंडळी निघाली आहे गावी जायला आणि आम्ही पण निघतोय आता.
आम्ही 5 तारखेला.
गाईज घरी जायला निघालोय. आणि इथे ना एक आंब्याचं झाड आहे, एवढे कैरी लागल्यात ना.
व्हिडिओ बनवलं मग.
हे बघा हा झाड आहे.
यार आपल्या पण कैऱ्या अशा लागल्या असतील ना मोठी मम्मी.
आणि
हे काय काय बनवलं होतं परवा? हा, काहीतरी बनवलं ती रेसिपी.
मम्मी काय बनवलं होतं परवा रेसिपी?
त्या दिवशी मी बघितलं.
भरपूर काय काय बनवतो.
काय माहित
हे मम्मीला विचारत होतीस तू काहीतरी बनवले म्हणून.
बिर्याणी बनवली होती ना.
हा, बिर्याणी बनवली होती. होय.
गाईज, आंबे पाहिजेत आम्हाला एक. तर माझे आजोबा आज ते आम्हाला पार्टी देत आहेत, ते स्पॉन्सर आहेत उसाच्या रसासाठी.
हा, बरोबर.
आम्ही स्प्राईट घेत होतो पण आम्ही कॅन्सल केला आणि उसाचा रस घेतलाय. एकदम यंग दिसतात हा ते.
टक्कल झालाय ना.
<laughs> आणि
आणि माझे अंकल पण आलेले आहेत.
येस, माझे अंकल उदय अंकल.
काय पेटवत नाही आपला वनवा.
उसाचा बनवा.
उसाच्या रसाचा वनवा. <laughs> येस, तो असा आहे. आता बघूया कधी भेटतोय सगळं.
हे गावी कोण कोण येत आहे 5 तारखेला? 5 एप्रिलला कोण गावी येत आहे? आम्ही चाललोय.
हे चाललेत.
हा, मी मनीषा.
ए बर्फ काय टाकला की नाही?
Thank you.
हो बर्फ टाका ना.
मग अजिबात नाही.
खूप भारी वाटलं, रिफ्रेशिंग वाटलं,
भाभी, अरे 15,000 नाही पाठवले त्याला.
एकदम रिफ्रेशिंग,
हे
एकदम रिफ्रेशिंग वाटतंय गाईज.
काय कामाला आहे?
म्हणजे आरशाला 12 काम आहे बघ. मी तुला दिलं, तू त्याला दे.
माझ्याकडे सामान किती आहे ते बघ, जीभ बोबडी यायला लागली आहे माझी.
चल चल. हाय. हा.
ह्यानी काय केलंय माहितीये? माझा नवीन ड्रेस आणि ह्यानी माझ्या ओढणीला हात,
प्रशांत भाऊ,
माझ्या ओढणीला हात पुसले सगळे.
प्रशांत भाऊला पण फोन केला.
भाई आहे. आता जीभ आहे ना बोबडी येते माझी, कारण मी आहे ना बर्फ खाल्लाय, एवढा एवढा पीस बर्फ खाल्लाय.
नाही, डायरेक्ट काय नाही, हात चालतात हळू. पण ढोल पाहतात. आता हळूहळू जेवायला लागल्यापासून उठतात आहेत, चालतात आहेत.
आणि त्यांचा अजून पण गॉसिप चालू आहे, यांचं कधीच गॉसिप संपत नाही. हे बघा हे खूप. सो गाईज, आता जस्ट आम्ही बसलो ट्रेन, जस्ट बसलो ट्रेन मध्ये आणि आता आम्ही इतकीच फॅमिली आहे. हे आजी आजोबा, मम्मी पप्पा, ताई, काकी, हा इकडे उभा आहे अँड मी. आता आम्ही जातोय घरी, मस्त घरी जाते, फ्रेश होते आणि मग भेटूया. Finally reach home. सगळं काय यायचं नाही असं टाकून द्यायचं सर. सो आता घरी आली मी. एवढा कंटाळा आला ना, डोकं असं भनभनतंय गाईस. फ्रेश होते आणि मग बोलूया आपण. मग मी जाईल. आंघोळ करणं मस्ट आहे गाईस, फ्रेश होणं. केसांची अख्खी वाट लागली आहे.